विविध नैसर्गिक आपत्तींना तोंड देता यावे याकरिता नवयुवकांना व नागरिकांना प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीने maharashtra शासनातर्फे राज्यस्तरीय आपत्ती व्यवस्थापन व प्रशिक्षण शिबिर पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर आयोजित करण्यात येते व यात प्रामुख्याने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील राष्ट्रीय सेवा योजनेतील निवडक स्वयंसेवकांचा समावेश करून घेण्यात येतो. या दहा दिवसीय प्रशिक्षण शिबिरात एन डी आर एफ तर्फे प्रशिक्षण दिले जाते. शिबिरात आग, पूर, भूकंप, सर्पदंश, रस्ता अपघात व इतर अनेक प्रकारच्या आपत्तींमध्ये स्वतःचा व दुसऱ्यांचा जीव कसा वाचवावा याबद्दल सुद्धा प्रशिक्षण दिले जाते. तसेच पुरात अडकलेल्या व्यक्तींना कसे बाहेर काढावे, तसेच मातीच्या ढिगाऱ्याखाली असलेल्या लोकांचे बचाव कार्य कसे करावे, आग आटोक्यात आणण्यासाठी तसेच आगीतून अडकलेल्या लोकांचे बचाव कार्य कशा पद्धतीने केले जाते, कृत्रिम श्वास देणे, रक्तस्राव थांबवणे अशी सर्व कामे कशी केली जातात याचे प्रशिक्षण दिले गेले. हेच प्रशिक्षण शिबिर अंबरनाथ येथे जिल्हाधिकारी कार्यालय thane व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण thane यांच्या वतीने एन डी आर एफ यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आधारित आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रम महात्मा गांधी विद्यालय येथे मंगळवारी पार पडला. उपस्थित पोलीस, अग्निशामक दलातील अधिकारी, कर्मचारी, nurse, ASHA worker, home guard, watchman व नागरिक यांना एन डी आर एफच्या वतीने मार्गदर्शक व प्रशिक्षण निवासी उपजिल्हाधिकारी सुहास परदेशी यांनी महापुराच्या कालावधीत करावयाच्या रेस्क्यू पद्धती, बोटीतून करायच्या रेस्क्यू ऑपरेशनची माहिती व प्रात्यक्षिक करून दाखवली व लोकांना आपत्तीवेळी कसे सुखरूपपणे बाहेर काढायचे याचे मार्गदर्शन केले.
पाण्यामध्ये आरामात राहतं. जवळजवळ अडीचशे किलो साहित्य आपण त्याच्यावरती लोड करून त्या पेशंटला घेऊन बांधलेली. म्हणजे कसं आहे की स्ट्रेचर जरी मागून येत असेल तरी तुम्हाला आणण्यासाठी किंवा कोणी पाणी माणूस व्हायला वाहत असेल तर तुमच्याकडे दोरी असली पाहिजे. आता तेच मला सांगितलं की पुण्यात जी घटना घडली, दुर्घटना, त्यामध्ये त्याच्याकडे दोरी जर असती माउथ टू माउथ लोकांना रेफरन्स देऊ शकत नाही, म्हणून हे रेडीमेड आहे. हे असं जे आहे, असं तुम्ही हा जो पाण्या नाकावर तुमच्या ठेवलात की नाकात जसं माणूस श्वास घेतो.
मी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी thane. आपल्या इथे आज अंबरनाथ आणि बदलापूर या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या आयोजित कार्यक्रमामध्ये समुदाय आधारित कार्यक्रम हा आज इथे हे झालाय, संपन्न झालाय. त्यामध्ये जर फर्स्ट रिस्पॉन्डर म्हटलं तर कोणी काय करावं, कशा पद्धतीने आपला स्वतःचा प्लस आपल्या फॅमिलीचा किंवा शेजाऱ्याचा जीव वाचवायचा, ज्या जोपर्यंत यंत्रणा येते आहे पण ती यंत्रणा येईपर्यंत आपण पहिला प्रतिसाद किंवा ज्या बेसिक गोष्टी असतात ज्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात किंवा ज्या गोष्टीच्या प्रशिक्षण असतं की जसं सी पी आर काय करायचं, कशा पद्धतीने द्यायचं आहे, प्रथमोपचार कसा करायचा आहे, एखादी जखम लागल्यानंतर त्याला बँडेज कशा पद्धतीने बांधायचं आहे, ॲम्ब्युलन्स येईपर्यंत आपल्याला जो पहिला जो प्रतिसाद असतो तो कशा पद्धतीने द्यायचा, हे आज आपल्या इथे शिकवले गेले आहे. आपल्या इथे तर मॅडम जे प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम आठ ते सोळा तारखेपासून सुरू झालेला आहे thane जिल्ह्यामध्ये. तिथे अर्बन एरिया आहे, प्लस हा आपला ग्रामीणमध्ये येतोय बऱ्यापैकी. इथे आपण दोन चार वर्षाचा एक्सपिरियन्स घेत आहे. उल्हास नदी आहे, बरोबर आहे. बदलापूरची जी रिव्हर आहे, बदलापूरच्या ठिकाणी जी रिव्हर आहे, त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य पण प्रोव्हाइड केले आहे. आणि ग्राउंड लेवलला जे काम करणार, जसे की आशा वर्कर मॅ म्हणजे आहे, त्यांचा समुदाय आहे, फायर ब्रिगेड आहे, पोलीस यंत्रणा आहे, तालुका कृषी अधीक्षक लेवलचे आहे, आरोग्य डिपार्टमेंटचे आहे, आपले आपदा मित्र आहे किंवा इथे जे स्वयंसेवक आहे जे कंटिन्यू काम करत राहतात, अशांना आपण इथे आमंत्रित केले होतं.
या प्रशिक्षणावेळी नागरिक तसेच पोलीस, अग्निशामक दलातील अधिकारी, कर्मचारी, nurse, ASHA worker, home guard, watchman मोठ्या संख्येने उपस्थित होते.